येत्या विधानसभा निवडणुकीत पक्षांतर्गत गटबाजीला अजिबात थारा दिला जाणार नाही. ठाकरे गटाचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून येण्यासाठी सर्वांनी प्रामाणिकपणे प्रयत्न करावेत, अन्यथा पक्षांतर्गत कारवाईला सामोरं जावं लागेल, असा स्पष्ट इशारा शिवसेना ठाकरे गटाचे संपर्क नेते आमदार भास्कर जाधव यांनी दिला. रविवारी झालेल्या ठाकरे गटाच्या जिल्हास्तरीय मेळाव्यात ते बोलत होते. एक प्रकारे आमदार जाधव यांच्या उपस्थितीत ठाकरे गटानं आगामी विधानसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकलं. राज्यात विधानसभेच्या निवडणुका लवकरच जाहीर होण्याची शक्यता आहे. या निवडणुकीसाठी शिवसेना ठाकरे गटानं पक्ष संघटन बळकट करण्याचा निर्धार केलाय. त्यातूनच Kolhapur, सांगली, सातारा जिल्ह्याचे संपर्क नेते म्हणून आमदार भास्कर जाधव यांची नियुक्ती झाली आहे. आमदार जाधव यांनी रविवारी Kolhapur जिल्हा दौरा करून विविध मतदारसंघातील पदाधिकारी, कार्यकर्त्यांची आढावा बैठक घेतली. त्यानंतर गडकरी हॉलमध्ये त्यांनी जिल्ह्यातील कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला. या मेळाव्यात आमदार जाधव यांनी आक्रमक भाषण करत कार्यकर्त्यांना चांगलंच फैलावर घेतलं. जिल्ह्यात ठाकरे गटाला विजय मिळण्यासाठी कार्यकर्त्यांनी आत्तापासूनच कामाला लागावं, पक्षांतर्गत गटबाजी करून पाडापाडीचं राजकारण चालणार नाही आणि ते आपण खपवून घेणार नाही, असा स्पष्ट इशारा दिला. माजी आमदार राजेश क्षीरसागर, चंद्रदीप नरके तसंच आमदार प्रकाश आबिटकर हे आपल्याला सोडून दुसऱ्या गटात गेले, पण सन 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपनं बंडखोरांना रसद पुरवून ठाकरे गटाचे उमेदवार पाडले, याची जाणीव या तिघांनाही हवी होती. केवळ स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी हे तिघे महायुतीमध्ये सहभागी झाले आहेत, असा आरोप भास्कर जाधव यांनी केला. संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर यांनी आपल्या भाषणामध्ये राज्यातील आगामी विधानसभा निवडणुका म्हणजे उद्धव पर्व असल्याचं दाखवून द्यावं, असं आवाहन केलं. तसंच लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या विजयात शिवसैनिकांचा मोठा वाटा असल्यानं आता काँग्रेसनं सुद्धा विधानसभा निवडणुकीत मन मोठं दाखवावं, असंही दुधवडकर यांनी नमूद केलं. यावेळी जिल्हाप्रमुख संजय पवार, विजय देवणे, रविकिरण इंगवले, राजू यादव, प्रज्ञा उत्तुरे, विशाल देवकुळे, बाजीराव पाटील यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.